बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध व विरोध प्रकट करीत शनिवार 24 ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने यवतमाळ बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला आज यवतमाळ शहरात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळताना दिसला. सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असताना सुद्धा सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या या बंद दरम्यान बाजारपेठा बंद होत्या. सकल हिंदू समाज व विविध संघटनांनी सकाळी शहरात मूकमोर्चा काढून बांगलादेशातील हिंदूंवर हिंसाचाराचा निषेध नोंदवला. यवतमाळमधील यवतमाळ ऑटो युनियन, कामगार युनियन, मोक्षधाम सेवा समिती, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यवतमाळ, व्यापारी संघटना, साई पॉईंट चालक मालक संघटना, शिक्षक महासंघ, केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटना, शिवप्रतिष्ठान, किराणा मर्चंट, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शहरातील दुर्गा उत्सव व गणेशोत्सव मंडळ, इस्कॉन परिवार अशा अनेक संघटनांनी या बंदला पाठिंबा दिला होता. सकाळी 11 वाजता भर पावसात आझाद मैदान येथून हजारोंच्या संख्येने हिंदू मुले, महिला व पुरुषांनी एकत्र येऊन विशाल मोर्चा काढला. सदर मोर्चा शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करीत जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे गोविंद मोरे, ज्योतिताई चव्हाण, प्रदीप वडनेरकर, अर्जुन खर्चे, अजय चरमेडिया, सचिन तुरकर, अजिंदर चावला, गौरव सूचक, मनीष बिसेन, आकाश वर्मा, भारती जानी, सौ धनेवाल, राजू नेमोदिया, राजू खंडारकर, योगिन तिवारी, मनोज औदार्य, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष व व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व विविध संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी बजरंग दल पदाधिकारी राम लोखंडे व अजय मुदंडा, राजेश्वर निवल यांनी संबोधित केले. उल्लेखनीय म्हणजे आजच्या बंदच्या आवाहनामुळे सकाळ ते संध्याकाळपर्यंत यवतमाळ शहरातील बाजारपेठ व दुकाने बंद होती. त्यामुळे काही प्रमाणात बाजारपेठेत शुकशुकाट होता. बंद दरम्यान शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस विभागाकडून ठिकठिकाणी बंदोबस्त लावण्यात आले होते. बंद दरम्यान शहरात कुठे अनुचित प्रकार न घडता शांततेने आजचा हा बंद पार पडला.